नांदेड तहसील प्रशासन व लिंबगाव पोलिसांची अवैध वाळू उत्खननाविरोधात संयुक्त मोठी कारवाई. एकोणपन्नास लाखांचा मुद्देमाल नष्ट, वीस लाखांचे इंजिन जप्त. नांदेड, दि. तीन डिसेंबर. आज तीन डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली व उपविभागीय अधिकारी डॉ. सचिन खल्लाळ तसेच तहसीलदार संजय वारकड यांच्या निर्देशानुसार नांदेड तहसील प्रशासन व लिंबगाव पोलिसांच्या पथकाने पहाटे मोठी कारवाई केली. एकूण एकोणपन्नास लाख रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट तर वीस लाख रुपये किंमतीची पाच इंजिन जप्त करून लिंबगाव पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आली. नायब तहसीलदार स्वप्निल दिगलवार, मंडळ अधिकारी कुणाल जगताप, मोहसिन सय्यद, ग्राम महसूल अधिकारी माधव भिसे, संजय खेडकर, महेश जोशी, मनोज जाधव, तलाठी मारोती श्रीरामे, मनोज सरपे, महसूल सेवक बालाजी सोनटक्के, शिवा तेलंगे यांच्या पथकाने पहाटे पाच वाजता विष्णुपुरी, कल्लाळ परिसरात गस्त घालत असताना अवैध वाळू उत्खनन करणारे इंजिन व बोटी नदीमार्गे पळून गेल्याचे निदर्शनास आले. पथकाने तात्काळ पाठलाग करून बोरगाव तेलंग परिसरात गोदावरी नदीमध्ये तीन बोटी आणि पाच इंजिन जप्त करण्यात यश मिळविले. मजुरांच्या सहाय्याने तीन बोटी स्फोट करून नष्ट करण्यात आल्या तसेच पंचवीस तराफे जागेवरच जाळून नष्ट करण्यात आले. पाच इंजिन जप्त करून लिंबगाव पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आली. कारवाईदरम्यान पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली लिंबगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री बोधनकर, पोलीस उपनिरीक्षक श्री सय्यद तसेच पोलीस कर्मचारी रमण बैनवाड, श्री मोरे, श्री गर्दनमारे, श्री तेलंग, पोका देशमुख आदींचे पथक उपस्थित होते. अवैध वाळू उत्खननाविरोधात कठोर व सततची कारवाई सुरूच राहील असा स्पष्ट इशारा नांदेडचे उपविभागीय अधिकारी डॉ. सचिन खल्लाळ व तहसीलदार संजय वारकड यांनी दिला आहे.